जय अंबे.
जय अंबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आहे तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आता आहे श्रीकृष्ण जन्म, तर जय श्रीकृष्ण.
जय श्रीकृष्ण.
तर आपण आज श्रीकृष्णाची पूजा कशी करावी हे बघूया. चला तर मग आपण कृष्ण जन्म साजरा करूया. बाप्पा मोरया.
मोरया.
आधी आपण दीप प्रज्वलन करू. अक्षदा वाहते, फूल वाहते आणि आपण दीप प्रज्वलन करून घेऊया. आता प्र प्रथम आपण म्हणतो ना की पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाचं पूजा केली पाहिजे, कारण प्रथम पूजेचा मान गणपती बाप्पाला, म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः. गणपती बाप्पाला आपल्याला आसन द्यायचं आहे, तर मग इथे अक्षदा ठेवायच्या, त्यावर आपण गणपती बाप्पाला ठेवूया. गणपती बाप्पाला ठेवलं की मग त्यांची पूजा करून घेऊया. हळदी कुंकू लावूया बाप्पाला. बाप्पाचे आमच्या हार घालून घेऊया. गणपती बाप्पाला फूल वाहूया. गणपती बाप्पा मोरया. आता असा कृष्ण जन्म आहे, तर कृष्णाला ना बारा वाजायच्या आधी आहे ना, म्हणजे कृष्ण जन्म होणार आहे त्याच्या आधी ना, काकडीमध्ये काकडीचं आहे ना वरचं असं काढून काकडीमध्ये ठेव ठेव जातं की कृष्णाचा जन्म होणार आहे म्हणून मग काकडीमध्ये असं लपून ठेवलं जातं. मी काय केले, हे कापसामध्ये कापूस आहे आणि कापूस आणि ह्या फुलांमध्ये आहे ना मी कृष्णाला लपून ठेवले, असं लपून ठेवले कृष्णाला. हां, आता जसे बारा वाजले तर मग हे कृष्णाची हे काढून घ्यायचं कृष्णाचं, आणि कृष्णाचा जन्म झाला, कृष्ण जन्म झाला, कृष्ण जन्म झाला, कृष्ण जन्म झाला, कृष्ण जन्म झाला. तर कृष्णाला इथे घ्यायचे आणि मग आता कृष्णाचा अभिषेक करायचा आहे. श्री कृष्णाय नमः. कृष्ण जन्माला आला आला आला. आपल्या कृष्णाला हा बघा हार आणलाय आणि हा ड्रेस आणलाय, हा बघा, आणि मोर मुकुट पण आणले हे बघा.
अरे वा.
आणि हा एक असा आणलाय मॅचिंग मॅचिंग फेटा, आणि दुसरा पण आणलाय होता ग, का ग कुठे गेला,
हम्म, तिथेच होता ना.
कुठला आता मॅच होईल. हो ठीक आहे, आता कुठे ठेवला हे बघा. हा आता आपण मॅचिंग मॅचिंग असा लावूया बरं का.
हो.
हां, आता कृष्णाला आपण कपडे घालूया.
हा पण छान आहे ना, आणि हा पण छान आहे.
हो, वाव.
दोन दोन घेऊन आले बघा. हा आवडला म्हणून हा. आता बघूया आपण कुठला घालायचा तो. हा, आता आपण बाळकृष्णाला पाण्यात बसूया. पाण्यात बसवलं बाळकृष्णाला. आता मोर मुकुट पण घालूया. मोर मुकुट. आता कृष्णाला कुंकू लावूया, हार घालूया, फुल वाहूया आणि त्याची आरती करूया. सगळीकडे आनंदी आनंद झालेला आहे आणि मग कृष्ण जन्म झाला आहे. तर बघा कृष्णाला काय आवडतं जास्त सर्वात? लोणी.
लोणी.
लोणी, पंचामृत आणि हा बघा कृष्णाचा सगळा खाऊ. चॉकलेट पण आहे. हा सुकामेवा, हा सुकामेवा, चॉकलेट आणि लोणी तर कृष्णाला खूप खूप आवडतं, म्हणून मग हा सगळा खाऊ कृष्णाला. चॉकलेट पण आहे. वा वा वा, हे बघा चॉकलेट पण कृष्णाला, बिस्किट पण, किती सुंदर. आता आपण कृष्णाचा पाळणा मग सगळेजण म्हणतात, तर आपण एक पाळणा म्हणूया आणि कृष्णाचा जन्मोत्सव अगदी आनंदाने, हर्षाने व उत्साहाने साजरा करूया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
आता आपण पाळणा म्हणूया. हा, चला ग आपण पाळणा म्हणूया. या ग बयानो या ग सुहासिनीनो, या ग बयानो या, आणि कृष्णाची आवडती तुळस वाहिली आणि कृष्णाचं मक्खन घ्या. कृष्णा, तुम्हाला मक्खन. लोणी, लोणी, लोण्याचा गोळा कृष्णाला खूप आवडतो. दही, दूध, लोणी असं आवडतं कृष्णाला, है ना?
हा.
नो याग सुहासिनी याग बयानो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. गोकुळामध्ये कृष्ण जन्मला, झाला आनंद, झाला आनंद. पाळण्यात जो जाऊ चला ग नंदाचा नंद, पाळण्यात जो जाऊ चला ग नंदाचा नंद. याग बयानो सुहासिनीनो याग बयानो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. माये माय यशोदा हर्षानंदे पाळण्यास हलवी, पाळण्यास हलवी. विश्वरूप दाऊनी बाळते आईला भुलवी, विश्वरूप दाऊनी बाळते आईला भुलवी. दिसे साजिरे रूप गोजिरे, आनंदाला आनंद, आनंदाला आनंद. पाळण्यास जो जाऊ चला ग नंदाचा नंद, पाळण्यास जो जाऊ चला ग नंदाचा नंद. भूतनीचे दूध प्राशन केले, हे भूतनीला ठार, भूतनीला ठार. करांगुळावर तोलियला गिर पर्वताचा भार. काला मर्दन करी हरी गिरधारी नंदन, गिरिधारी नंदन. पाळण्यास जो जाऊ चला ग नंदाचा नंद, पाळण्यास जो जाऊ चला ग नंदाचा नंद. याग बयानो सुहासिनीनो याग बयानो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या.
काळा काला मर्दन करी हरी गिरिधारी नंदन, गिरिधारी नंदन. कुंजवनी मंजुळ मुरलीने मोहविल्या नारी, मोहविल्या नारी. सोळा सहस्र नारी परी हा बाल ब्रह्मचारी, सोळा सहस्र नारी परी हा बाळ ब्रह्मचारी. मनमोहन लीलाधर नारी ऐसा बाळ मुकुंदा, ऐसा बाळ मुकुंदा. पाळण्यास जो जऊच लाग नंदाचा नंद, पाळण्यास जो जऊच लाग नंदाचा नंद. या ग बयानो सुहासिनीनो, या ग बयानो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. द्रौपदीची लाज राखितो बंधू पाठी राखा, बंधू पाठी राखा. पांडवांचा रक्षण करता यादव सखा, पांडवांचा रक्षण करता यादव कृष्ण सखा. कुरुक्षेत्री तो उपदेश देई नित्यानंद, देई नित्यानंद. पाळण्यास जो जऊच लाग नंदाचा नंद, पाळण्यास जो जऊच लाग नंदाचा नंद. या ग बयानो सुहासिनीनो, या ग बयानो या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या. असे सगळे पाळणे म्हणतात. एक दोन तीन चार कितीतरी पाळणे आहेत आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये. सगळ्या स्त्रिया मग पाळणा म्हणतात, देवाचं भजन करतात आणि हा सण साजरा करतात. मग कृष्ण जन्म झाल्यानंतर पोह्यांचा प्रसाद, सगळा याचा सगळा मिक्स प्रसाद असतो ना, तो प्रसाद दिला जातो. धन्या धन्याची पावडर, खडीसाखर मिळून तो एक प्रसाद दिला जातो. आणि मग असा अगदी हर्ष उल्हासात हा सण साजरा केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी मग गोपाळकाळा असतो, दहीहंडी असते. मग दहीहंडी फोडून अजून कृष्ण कन्हैया अजून आपल्या लीला दाखवत असतो. मग सगळेजण त्याप्रमाणे दहीहंडी फोडतात, कृष्ण गोपाळकाळा करतात आणि मग हा खूप असा आनंदाने सण साजरा होतो.
सण साजरा करतो.
जय श्री श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण.
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.